नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये आपण या महिन्यामध्ये एका परिचयाच्या संकल्पनेचीच ओळख करून घेणार आहोत. कधी कधी सततच्या वापरामुळे शब्दांच्या मूळ अर्थाकडे आपलं तितकंसं लक्ष जात नाही. आपण व्यवहारात बोलताना अनेकदा म्हणतो की अमुक तमुक गोष्ट केली की मला प्रसन्न वाटतं. आता यामध्ये एखाद्या उदबत्तीच्या वासाला, एखाद्या गाण्याला, एखाद्या व्यक्तीनं हसतमुखाने केलेल्या स्वागताला, नीटनेटक्या आवरलेल्या साधेपणाने सजवलेल्या घराला, पूजेला आपण आपल्या प्रसन्नतेचं कारण म्हणतो. या बाह्य कारणाने प्रसन्नता वाटते असं काहीसं आपल्या मनामध्ये ठामपणे बसलेलं असतं. प्रत्येकाला प्रसन्न असावं, भोवती प्रसन्न वातावरण असावं असं वाटत असतं. भगवद्गीतेत प्रसन्न शब्दाचा थेट उल्लेख कमी आला असला तरी आपण आजवर जानेवारी महिन्यापासून ज्या संकल्पनांचा विचार केला त्या बऱ्याच विषयांना, विशेषतः चिंता, स्वभाव, त्रिगुण, अहंकार या संकल्पनांना स्पर्श करणारी ही संकल्पना अभ्यास करताना जाणवत तर होती. शिवाय प्रत्येकाला जसं सुख हवं वाटतं, पण सुखाची कल्पना ही व्यक्तीनुसार बदलत जाते, तसं प्रसन्नतेचंही असावं असं वाटत होतं तोपर्यंत ते नसावं की काय असंही लक्षात यायला लागलं. खरं तर गोंधळात टाकणारी अशी ही साधी सोपी कल्पना वाटली. लहान मूल स्वतःहून काही फारसं कारण नसताना सुद्धा प्रसन्न असू शकतं, कारण माणसाचा तो स्थायी भावच आहे. पण आपल्या मनातली ही सहज प्रसन्नता वेगवेगळ्या कारणांनी वाढत्या वयाबरोबर, वाढत्या जाणीवांबरोबर झाकोळली जाते. हा साधक संजीवनीमधला विचार बरीच कोडी उलगडायला मदत करणारा ठरला. प्रसन्नता म्हणजे नेमकं काय हे सांगायचा प्रयत्न केला तर असं म्हणता येईल की प्रसन्नता म्हणजे चिंतेचा अभाव. भगवद्गीतेनी प्रसन्नतेचं केलेलं विवेचन एकत्रितपणे पाहिलं तर असं लक्षात येतं की जागोजागी व्यवहारात आपण प्रसन्नतेचं कारण आपल्या स्वतःच्या बाहेर पाहत असलो तरी खरं तर ते आपल्या आत, आपल्या विचार पद्धतीत आहे. अप्रसन्नता कशा कशाने निर्माण होते? तर चिंतेमुळे, दुःखाने. चिंता आणि दुःख जर संपलं तर अप्रसन्नता राहणारच नाही आणि आपण आपल्या स्थायी भावाचा, प्रसन्नतेचा अनुभव घेऊ शकू.
प्रसन्नता हा स्थायी भाव असल्याचं आपण म्हणतो तेव्हा असं लक्षात येतं की चिंता ही तत्कालिक असते. म्हणजे असं पहा की एखाद्याला त्याच्या मुलाच्या शिक्षणाची चिंता वाटत असेल तर शिक्षण पार पडल्यावर ती चिंता संपून जाईल. पण जर चिंता करण्याची सवय लागली तर चिंता करण्यासाठी निरनिराळे विषय पुढे येत राहतील. चिंतेचं कारण बदलत राहील. भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायात भगवंत प्रत्येक मनुष्य मात्रात कुठल्या कुठल्या गुणांच्या रूपात ते आहेत याविषयी सांगताना दहाव्या अध्यायाच्या चौथ्या आणि पाचव्या श्लोकात म्हणतायत, बुद्धिर्ज्ञानमसम्मोह क्षमा सत्यम दमशमः सुखम दुःखम भवो भावो भयम चाभयमेव च अहिंसा समता तुष्टिस्तपो दानम यशो यशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधाः. बुद्धी, ज्ञान, जागृती, क्षमा, सत्य, इंद्रिय निग्रह, सुख, दुःख, उत्पत्ती, शांती, लय, भय, धैर्य, अहिंसा, संतोष, व्रतनियम, दानधर्म, यश आणि अपयश हे प्राणीमात्रांचे धर्म माझ्यामुळेच उत्पन्न होतात. म्हणजे या सर्व गोष्टींच्या उत्पत्तीसाठी आवश्यक असं जे काही बीज रूपामध्ये प्रत्येक मनुष्य मात्रात आहे ते भगवंताच्या अस्तित्वामुळे आहे. चिंतेमुळे आणि दुःखाने प्रसन्नता झाकोळली जाते, पण कमी अधिक प्रमाणात दुःख आणि चिंतेची विविध कारणं आपल्यामध्ये आहेतच. माणूस म्हणून ती असणं अपरिहार्य आहे. त्याचं प्रमाण अवाजवी वाढत गेलं तर प्रसन्नता नाहीशी होईल. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर प्रसन्नता हा स्थायी भाव असला तरी ती अबाधित राहावी यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. आरसा मुळात स्वच्छ आणि नितळ असतो, पण त्यावर घाण लागली तर दिसणारी प्रतिमा धूसर अस्पष्ट होते. आरसा स्वच्छ केल्यावर ती पुन्हा मूळ जशी आहे तशी दिसू शकते. चिंता आणि प्रसन्नता या दोन परस्पर विरोधी गोष्टींमधला फरक आपण उद्याच्या भागात पाहूयात. श्री कृष्णार्पणमस्तु.